एक असा पेशवा जो आपल्या बुद्धिचातुर्याने वीस वर्षाच्या वयातच मराठा साम्राज्याचा पेशवा बनला. त्यांनी मुघल सल्तनतला शेवटपर्यंत अशी एक झुंज दिली ज्यामध्ये त्यांनी बेचाळीस वरून जास्त युद्ध लढले आणि शिवाय त्या युद्धांमध्ये त्यांचा कोणीही कधी पराभव करू शकलं नाही. अशा शूरवीराचं नाव म्हणजे स्वतः बाजीराव पेशवे. बाजीराव पेशव्यांच्या आयुष्यामध्ये मस्तानीला विशेष स्थान होते. बाजीरावांसोबत असणाऱ्या संबंधामुळेच मस्तानीला आयुष्यभर संघर्ष करावा लागला. एवढेच नाही तर बाजीराव पेशवे पुण्यामध्ये नसताना मस्तानीला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आला होता. मस्तानीबाईला आयुष्याच्या शेवटी पुण्यातल्या पार्वती बागेमध्ये तिला कैद करून ठेवण्यात आले होते. बाजीरावांकडून मस्तानीला सतराशे चौतीस मध्ये एक पुत्र प्राप्त झाला होता. त्याचे नाव कृष्णसिंग असे ठेवण्यात आले. पण पुण्यातल्या भट घराण्यातल्या ब्राह्मणांनी एका मुस्लिम स्त्रीपासून जन्माला आलेल्या मुलाला हिंदू धर्मामध्ये स्थान देण्यासाठी त्याचं नाव कृष्णसिंग असं ठेवण्यात त्यांनी विरोध केला, म्हणून त्याचे नाव बदलून समशेर बहादूर असे ठेवण्यात आले. बाजीराव पेशव्यांना छत्रसाल राजांकडून मिळालेली बुंदेलखंडची जहागिरी पुढे समशेर बहादूरला देण्यात आली. तसं बघायला गेलं मस्तानीची आई मुस्लिम आणि वडील हिंदू होते. अर्थात ती बुंदेलखंडचे राजा राजा छत्रसालची मुलगी होती. सतराशे सेहेचाळीस मध्ये मस्तानीबाईच्या मृत्यूनंतर सहा वर्षाच्या छोट्या समशेरला बाजीराव पेशव्यांची प्रथम पत्नी काशीबाई यांनी आपल्या छायेमध्ये आपल्या मुलाप्रमाणे समशेर बहादूरला लहानाचं मोठं केलं. समाजाने व पेशवा घराण्याने मस्तानीचा स्वीकार केला नसला तरी समशेर बहादूरचा मात्र खूप लवकर स्वीकार केला. आपल्या इतर सावत्र भावांसोबत समशेर बहादूर शिक्षा घेत होता. शस्त्र व शास्त्राचे ज्ञान त्यांनी मिळवले होते. बाजीराव पेशव्यांच्या म्हणजे आपल्या वडिलांच्या राजवटीमधील बांदा आणि काल्पी हा प्रदेश समशेर बहादूरच्या वाट्याला देण्यात आला. पुढे समशेर बहादूर याचा विवाह सतराशे एकोणपन्नास मध्ये लाल कुंवरबाई सोबत झाला. पण सतराशे त्रेपन्न मध्ये लाल कुंवरबाईच्या मृत्यूच्या काहीच कालावधीमध्ये अठरा ऑक्टोबर सतराशे त्रेपन्न मध्ये समशेर बहादूर याचा विवाह मेहरमबाईशी करण्यात आला. मग त्यांना काहीच काळामध्ये एक मुलगा झाला ज्याचे नाव अली बहादूर असे ठेवण्यात आले. समशेर बहादूर सतराशे एकसष्ट मध्ये पानिपतच्या युद्धामध्ये भाऊसाहेब पेशव्यांच्या खांद्याला खांदा देऊन लढला. तो स्वतः त्यावेळी अब्दालीच्या सैन्यावर चालून गेला. पण भाऊसाहेब पेशवे युद्धामध्ये दिसेनासे झाल्यावर समशेर बहादूर खूप जास्त जखमी अवस्थेत दक्षिणेच्या बाजूला निघून गेला आणि तिथे त्याला सूरजमलने आश्रय दिला. पण भरतपूरच्या आसपास आणि सूरजमलच्या गोठामध्ये समशेर बहादूरचा मृत्यू झाला. मृत्यूच्या वेळी भाऊ भाऊ करत त्यांनी आपला शेवटचा श्वास सोडला, कारण भाऊसाहेब पेशव्यांवर समशेर बहादूरचा अफाट जीव होता.